Punjabi, Gujarati, Chinese, Italian, Bengali, Thai, Mughlai, Mexican. Punjabi में माँ की दाल तड़का लाके, छोले कुलचे नींबू पाके.
जेमतेम शंभर वर्षांपूर्वीपर्यंत चहा पिणं पाप मानलं जायचं.
पाप है भैया, पाप है, घनघोर पाप है.
misal हा चोरून खायचा पदार्थ होता.
काय काय पाच रुपये काय म- मग ते घेऊन ये ना.
misal पाव येते ना.
बिस्किटं खाल्ल्याने धर्म बुडायचा, तर जाम विकणाऱ्या दुकानामुळे पुण्यातल्या पेठेत दंगल झाली होती. तुम्हालाही वाटतंय का की भाकरी ते पिझ्झा बर्गर ही indian food जर्नी ग्लोबलायझेशनमुळे घडली? तर हा गैरसमज आज मनातून काढून टाका. खरं तर खाद्यपदार्थांचा हा प्रवास कित्येक शतकांपासून असाच निरंतर चालू आहे. सिल्क रूटमुळे भारतीय मसाले युरोपात पोहोचले आणि तिथले खवय्ये भारतीय मसाल्यांच्या प्रेमात पडले.
नाईस.
युरोपात या मसाल्यांना मोठी मागणी होती, पण हे मसाले युरोपात पोहोचवायचे कोण? तर अरब. आपण दुसऱ्यांवर का अवलंबून राहायचं म्हणून याच मसाल्यांच्या शोधात कोलंबस जहाज घेऊन निघाला, पण भाऊ चुकून अमेरिकेत पोहोचला आणि कोलंबसच्या कृपेने अमेरिकेतून मिरच्या, बटाटे, टोमॅटो, मका, शेंगदाणे, अननस, चिकू, पेरू असं जगभरात पसरले.
नहीं, मैं नहीं मानता.
अहो, हे खरंय. तुम्हाला जे पदार्थ भारतीय वाटतात, मुळात त्यांचा इतिहास हा फॉरेनचा आहे. आता या jalebi चंच पहा ना.
लोचा लफड़ा और jalebi फाफड़ा, इसे गुजराती की लाइफ से कोई निकाल नहीं सकता.
jalebi च्या उगमस्थान सांगणाऱ्या अनेक थिअरीज आहेत, पण एका थिअरीनुसार jalebi चं मूळ हे सातव्या शतकातल्या सिरियातलं. अरबी भाषेतलं एक जुनं खाद्यपदार्थांचं पुस्तक आहे ज्याचं नाव आहे अल किताब अल ताबिक. तर या पुस्तकात झलाबिया मुशब्बक नावाच्या पदार्थाचा उल्लेख आहे. हा पदार्थ म्हणजेच jalebi आहे असं म्हटलं जातं. सातव्या शतकानंतर अरब शासकांकडून भारतावर होणारे हल्ले वाढले आणि आखाती देशात असणारे असे अनेक पदार्थ भारतात येऊन पोहोचले. असाच आणखी एक पदार्थ तो म्हणजे samosa.
अबे दिल टूटा होता तो यहां बैठ के समोसे खा रहा होता.
मुघल शासक भारतात आले आणि सोबत अरबस्थानातली खाद्यसंस्कृतीही घेऊन आले. चौदाव्या शतकातच अरबस्थानातून संबुसाक नावाचा एक पदार्थ भारतात आला आणि तोच आहे आजचा samosa.
ये बात है.
पण तुम्हाला माहिती आहे का, तेव्हाच्या समोस्यात बटाटा नसायचा, तर त्या जागी मटण, सुकामेवा, कांदा यांच्या मिश्रणाचा वापर व्हायचा. बटाटा हा आपल्या रोजच्या जेवणातला पदार्थ, पण हा बटाटा आहे मूळचा दक्षिण अमेरिकेचा, जो पंधराव्या शतकात जगभरात पसरला. तो पोर्तुगीजांनी सतराव्या शतकात भारतात आणला. ब्रिटिश म्हणजेच ख्रिश्चन लोक बटाटा वापरतात म्हणून सुरुवातीला हिंदूंनी बटाट्यावर चक्क बहिष्कार टाकला होता, पण पुढे हाच बटाटा वापरून बनवलेला samosa भारतभर प्रसिद्ध झाला.
एकोणीसाव्या शतकात आपल्या पश्चिम महाराष्ट्रात बहुतांश लोक हे Bajari आणि नाचणीच्या भाकऱ्या खायचे. तेव्हा gahu आणि ज्वारी हे श्रीमंतांचं धान्य समजलं जाई. कोकणात मात्र हर घर तांदूळच होता. दक्षिण भारत आणि महाराष्ट्राला जोडणारी रेल्वे आली, वाहतूक व्यवस्था सुधारली आणि दर्जेदार ज्वारी महाराष्ट्रात येऊ लागली. Bajari नाचणीची जागा ज्वारीने घेतली. पुढे वीस एक वर्षात मध्य भारतातून gahu आला आणि पुण्यातल्या तरुणांच्या ताटातल्या भाकरीची जागा गव्हाच्या पोळीने घेतली. पुढे अल्पावधीतच ही गव्हाची पोळी म्हणजे चपाती मध्यमवर्गीयांच्या ताटात कायमची विराजमान झाली.
महाराष्ट्राची misal पाव एक नंबर.
झणझणीत मिसळीची कहाणी सुद्धा रंजक आहे. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला पुण्यात परांजप्यांच्या वाड्यात माटेकऱ्यांनी जन्माला घातलेला पदार्थ म्हणजे misal. तेव्हा misal ही कष्टकऱ्यांची आवडती, पण म्हणूनच उच्चभ्रू वर्ग याकडे तुच्छतेने पाहायचा. पण misal होती चविष्ट आणि त्यामुळे हा झणझणीत पदार्थ खायला अनेक उच्चभ्रू लोक चोरून हॉटेलात जायचे. पण पुढे पुण्यात misal विकणारे अनेक हॉटेल सुरू झाले आणि ही misal महाराष्ट्रभर पसरली. आपण काय खातो काय नाही यावर अनेक गोष्टींचा प्रभाव असतो. मग त्यात आपला धर्म, जात, लिंग, भाव, आर्थिक परिस्थिती, अस्मिता अशा अनेक गोष्टी येतात. Tell me what you eat and I will tell you who you are. प्रसिद्ध फ्रेंच सुपर शेफ अलेक्सिस सॉये यांचं हे वाक्य दर्शवतं की आपली खाद्यसंस्कृती ही एका प्रकारे आपली आणि आपल्या समाजाची ओळख असते.
क्या बताऊं कैसा लगा जब उसने कहा बर्गर ऑफ। इसका तो मतलब ही नहीं पता मुझे।